हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून ताईंनो खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा, तर श्रावण महिन्यातला चौथा शनिवार होता. तर सोमवारी सॉरी श्री शिवलीला अमृत हा ग्रंथ लावलेला आहे, म्हणजेच अध्याय लावलेला आहे. तर 3 दिवसाचा लावलेला आहे ताईंनो, म्हणजेच आजपासून लावलेला आहे. शनिवारपासून सुरुवात केली. तुम्ही श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारपासून सुरुवात करू शकता किंवा नसन वेळ किंवा काही कामानिमित्त तुम्हाला वेळ नसन भेटत तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून लावू शकता किंवा शनिवारही लावू शकता, शनिवारचाही लावू शकता. तर आम्ही आज शनिवारी लावलेला आहे ग्रंथ. तर 3 दिवसाचा लावलेला आहे, शनिवार, रविवार, सोमवारी उद्या पण करणार आहे. तर 15 किंवा 16 याच्यामध्ये अध्याय असतात. तर सॉरी 16 अध्याय असतात याच्यामध्ये. तर 5-5 असे आणि लास्टच्या दिवशी 6 असे अध्याय वाचायचे असतात. तर मी नाही वाचत, म्हणजे मिस्टर मी पूजा वगैरे मांडून दिली, मिस्टर अध्याय वाचतात वगैरे. तर नियम वगैरे श्री शिवलीला अमृत अध्यायाचे एवढे काय कडक किंवा स्ट्रिक असे नियम वगैरे काही नाही. ते भोळे भोळे शंकर आहेत, ते साध्या सोप्या पूजेने सुद्धा ते आपल्याला पावतात. असं काय नाही की त्यांना हे नियम पाळले पाहिजे ते नियम. जर तुम्हाला पाळायचे असेल तर तुम्ही पूर्णपणे नियम पाळू शकता. तरी जे मेन मेन नियम आहेत ते आपल्याला पाळावे लागतात, छोटे मोठे जे त्याची काळजी घेऊनच आपल्याला सर्व काही करायला लागतं. तर असो, तर असं जे कोणी लावत असेल अध्याय वगैरे ग्रंथ, तर त्यांना माहितीच असं छोटे मोठे काय नियम आहेत ते. फक्त एवढंच की जो आपण गुरुचरित्र अध्याय लावतो, गुरुचरित्राचा अध्याय लावतो असे, तर ते थोडेसे स्ट्रिक असतात, त्यांना थोडीशी जास्त पाळवणूक असते. आणि हा श्री शिवलीला अमृत हा अध्याय आहे, तर तो शंकर हे भोळे असतात, भोळे भगवान आहे शंकर. तर शिवशंकरांना भोळी भाबडी भक्तीसुद्धा आपली स्वीकार असते. आपण पूजापाठ नका करू, मनापासून त्यांना आवाज दिला तरी पण त्यांना स्वीकार असते. पण हे आपण आता श्री श्रावण महिन्यामध्ये जास्त करून श्री शिवलीला अमृत ग्रंथाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आपण दुसरा कोणताही ग्रंथ कधी पण लावू शकतो, कोणत्याही महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये किंवा श्रावण महिन्यातही लावू शकतो. पण जास्त करून महत्त्व श्री शिवलीला अमृत आहे तो ग्रंथ श्रावण महिन्यातच जास्त प्रभावी मानला जातो, कारण की तो ग्रंथ आहे शिवशंकरांचा, शिवभगवान शंकरांचा आहे. आणि आपला जो हे श्रावण महिना आहे तो पूर्ण एक महिना पूर्णपणे श्रावण महिना जो आहे ते भगवान शिवशंकरच पूर्ण जे आपली पृथ्वी आहे, पूर्ण हे आपलं हे आहे ते ते सांभाळत असतात.
तर म्हणूनच हा महिना जास्त पावन मानला जातो. म्हणूनच जास्त करून आहे ना शिवशंकरांचीच पूजा केली जाते जास्त करून. जर आपल्याला दुसऱ्या देवांची किंवा दुसरी अध्याय वगैरे जर लावायचा तो पण चालतो, तोही लावला जातो. पण जास्त करून म्हणजे महत्त्व दिलं जातं ते श्री शिवलीला अमृत ह्या ग्रंथाला. कोणी 7 दिवसाचा लावतो, कोणी 1 दिवसाचा लावतो, कोणी 3 दिवसाचा लावतो, कोणी 21 दिवसाचा लावतो. म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाला टाईम भेटन किंवा वेळ असन तशा प्रकारे. तर इथं आम्हाला म्हणजे ह्यांना जास्त म्हणजे जास्त करून कसं त्यांना कामं असतात, तर त्यांना लवकर लावायला पण जमलं नाही. सोमवारीच लावायचं होता, पण त्यांच्या कामानिमित्त किंवा काही असतात अडथळे आपल्याला पण पूजा वगैरे करायची म्हणले तर त्यांना सर्व कामं वगैरे सोडून म्हणजे कंटिन्यू 3 दिवसाचा अध्याय म्हणल्यावरती 5-5 अध्याय त्यांना वाचावं लागतात. मग 3 दिवसात कंप्लीट करायचं म्हणलं तेवढा वेळ पण द्यावा लागतो. त्याच्यामुळं ना थोडासा वेळ बघूनच त्यांनी कामं वगैरे सगळे बघूनच मग त्यांनी लावलेलं आहे. तर असं चौथा शनिवार आहे, लास्ट शनिवार आहे श्रावण महिन्यातला, तर लावलेला आहे. सोमवारी जो लास्ट श्रावण महिन्यातला लास्ट सोमवार आहे तेव्हा त्या दिवशी उद्यापन आहे. तर साधी सुधी आपली जी जमन तशी पूजा आम्ही केलेली आहे. तर इथं बघू शकता सकाळपासूनच आहे ना साफसफाई तर मी परवाच केली होती, म्हणजे गुरुवारपासून. असं मीच सांगते किंवा सर्वजण पण म्हणतात की गुरुवारी साफसफाई वगैरे करायची नाही, पण एखाद्या वेळेस आपल्याला जर कधी अशी पूजा वगैरे करायची असेल, काही म्हणजे असं ना आपलं अर्जंट काम तर आपण करू शकतो. असं नाही की कधीच नाही करायची. आता करायची नाही ते माहिती आहे, गुरुवारची पूजा साफसफाई वगैरे करायची नाही, पण मी करायला घेतली थोडी थोडी. कारण कसं मग एका दिवसात एकटीला मला जमणार नाही. शुक्रवारी म्हणलं, शुक्रवारी माझी पण पूजा असते, पोथी वगैरे वाचायची संध्याकाळची, तर खूप गडबड असते. म्हणून मी गुरुवारपासूनच स्टार्ट केलं आहे. बुधवारी मंगळवारी करायचं होतं थोडं थोडं, पण तेव्हा माझी थोडी तब्येत डाऊन होती, थोडी तब्येत खराब होती, कारण ना पोट वगैरे खूप दुखतंय ताईंनो. त्या दिवशी दवाखान्यात पण जाऊन आले, त्यांनी बोलवलं होतं पण परत मीच गेले नाही, कंटाळा केला. आता मी ना सोमवारी जाईन, सोमवार किंवा मंगळवारी जाईन, म्हणजेच उद्या किंवा परवा जाईन. दवाखान्यात जाणं गरजेचं आहे, कारण सारखं पोट वगैरे दुखतंय, हातपाय वगैरे दुखत आहेत त्याच्यामुळं. आणि मग बघू शकताय, मग मी काय केलं, गुरुवारी म्हणले आज थोडं बरं वाटतं, मग गुरुवारपासूनच थोडं थोडं साफसफाई करून घेतली, चटई वगैरे धुतली, 2 गोदड्या ब्लँकेट आहे ते धुतलं. आणि ब्लँकेट अगोदर मला माहीत होतं अध्याय लावायचा म्हणून अगोदरच मी धुतलं होतं, पण तरी पण परत एकदा पाण्यातून काढलं मी. 4-5 दिवस अगोदर धुतलेलं, तरी पण मी पाण्यातनं एकदा काढलं. म्हणले नको, आपल्याला स्वच्छता पण तेवढीच गरजेची आहे. आपण देवाचं कुठलंही काही पण काम करतोय तर आपल्याला स्वच्छता ही तेवढीच गरजेची आहे. भले असो आपलं छोटं मोठं घर असो, पण त्यात पण स्वच्छता आणि एकदम म्हणजे कसं घर स्वच्छ तर आपल्याला पूजा वगैरे करायला पण उत्साह किंवा छान वाटतं, प्रसन्नता वाटते. अजून मग देवाला पण आपल्या घरामध्ये थांबायला मला असं वाटतं ना छान वाटतं. आपल्याला जर आपल्या घरात पूजा वगैरे साफसफाई वगैरे केलं, पूजा करताच प्रसन्नता वाटते, तसं देवांना पण तसं छान वाटत असं. अजून जास्त वेळ आपल्या इथं हे करायला. तर असो, तर हे बघू शकताय मी त्यांना पूजा वगैरे मांडून दिली आणि खूप गोंधळ झाला असं ना, मागं लागले होते ते पटपट आवर, पटापट आवर, पटापट आवर, कारण खूप उशीर झाला. मी तुम्हाला टायमिंग पण दाखवला. आज दिवसभर कामात गेला, हे साफ कर थोडं थोडं, ते साफ कर, अगोदरपासूनच सुरुवात करायला लागले पण आहे ना थोडं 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 सगळंच मग ना. आणि दिवे वगैरे सगळं ना मी मला असं वाटतं रात्री घासले असते ते बरं झालं असते. दिवे म्हणा, तांब्या म्हणा किंवा सर्व पूजेचं सामान आहे ना, तरी पण ताट वगैरे वरतीच राहिली, ताट वर राहिली. दुसरा तांब्यासुद्धा मी काढला नाही. तर साईबाबांचा जो नारळ होता तर मी तो ग्लासामध्येच ठेवला, कारण आर्य पण नव्हता घरामध्ये, आर्य पण गेला होता आमच्या इकडचं ना, म्हणजे गणपतीचं आगमन होतं, चिंतामणी गणपती आहेत तर त्यांचं आगमन होतं आज. तर आर्य पण तिकडेच गेला होता, यश पण तिकडेच गेला होता. आणि मग ते सर्व ना वरचं जे सामान असतं ते सर्व आर्यला, तर वरचं जे सामान आहे वरती जे ठेवलेलं पूजेचं सामान म्हणा किंवा काही पण छोटं मोठं तोच ठेवतो आणि तोच काढतो. त्याच्यामुळे मग तो दुपारीच गेला होता 1 वाजता. आणि मग काहीच म्हणजे माझं सामान म्हणजे तांब्या, ताट, छोटं मोठं असं सामान आहे ना वरतीच होतं. माझा तो संध्याकाळी आला 8 वाजता तो आला आणि यश आला 6 वाजता. पण यशला सांगितलं, तो बोलला मला माहीत नाही. मग वर चढून मग त्याला पूर्ण शोधावं लागेल, पूर्ण गडबड. त्यापेक्षा मी म्हणले राहू दे आता, मी मग म्हणले राहू दे, जे आहे त्यातच आता करते. मग आर्यला तरी सांगितलं मी आज आज तू काढून दे, बघू आता तो कधी काढून देतो. काढून मग आता ना खूप दिवस झाले तसंच ठेवलं, तर खूप आता खराब पण झाले असं, घासावं लागेल भरपूर असं. आणि एक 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 राहिलंच होतं, तर मी घेते घासून घेत होते. आणि दिवस कधी गेला काय समजलंच नाही. संध्याकाळी खूप म्हणजे खूप उशीर झाला. भांडे वगैरे घासले, सगळे भांडे वगैरे घासूनच मी नंतर जेवले. एकटी जेवले, लासले सर्व जेवले होते, त्यांनी पण उपवास वगैरे सोडला, त्यांनी उपवास पकडला होता. खिचडी वगैरे काय नाही खाल्ली, त्यांना दूध दिलं होतं पिण्यासाठी, केळं वगैरे पण नाही खाल्ले त्यांनी, फ्रूट आणलेलं पण नाही खाल्लं त्यांनी. मग मी दूध वगैरेच त्यांना दुपारी गरम करून दिलं होतं. आणि पूजा वगैरे त्यांना पूजा वगैरे ना त्यांना मी मांडून दिली. मंदिरात वगैरे ते जाऊन आले, ते मला बोलले होते मी मंदिरात जाऊन येतो तोपर्यंत पूजा मांड. तर आता झाडू वगैरे मारला, नंतर मग सगळं परत सगळं दिवे वगैरे घासलेले सगळं पुसून वगैरे घेतले, पूजा मांडली. तरी बाहेरची रांगोळी मी ना त्यांना पहिले पूजा वगैरे मांडून दिली आणि नंतर मग बाहेरची रांगोळी मी काढली, पूजा वगैरे मांडून दिला. खूप उशीर झाला होता. आणि मग स्वयंपाकाला पण नाही झाला स्वयंपाकाला एवढं उशीर, कारण की ना जास्त भाजी वगैरे पण नव्हते साफ करायचा, तरी पण झालं बरोबर. मला असं वाटतं 10:15ला स्वयंपाक पूर्ण झाला, त्यांची पूजा झाली, ते 7:30ला बसले. मी पुढं टायमिंग दाखवला, मध्ये विसरले होते, पटकन लक्षात आले, मग टायमिंग दाखवले. बघू शकता मी अशी ना पूजा वगैरे ना मांडून दिलेली आहे त्यांना. नंतर मग रांगोळी काढली आणि मग कापूर वगैरे दारामध्ये जाळला आणि इथं दिवा पण लावला होता, छान अशी रांगोळी काढली. तर व्हाईटच रांगोळी काढली, कलर वगैरे काही नाही भरला, हळदी कुंकू टाकलं त्याच्यामध्ये, म्हणजे व्हायला स्वस्तिक काढलं होतं आणि साधी सिंपल अशी रांगोळी पाटाच्या इथं पण साधीच रांगोळी काढली, कारण की मग तिथे ताट वगैरे ठेवायला लागत होती, मग परत मग ती रांगोळी पुसायची, त्यापेक्षा मी छोटीच रांगोळी काढली. तर इथं ते 7:30च्या अगोदरच बसलेले, पण मी विसरले होते, नंतर लक्षात आल्यावर मी मग व्हिडिओ शूट केला. आणि इथं तुरीच्या डाळीचं वरण तर खोबरं घालून करत आहे, तुरीच्या डाळीचं वरण, फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी आणि गोडमध्ये काय तर गोडमध्ये केला होता शिरा. तर असे साध्या सिंपल पद्धतीने स्वयंपाक होता. आणि 10:15 वाजले तुम्हाला सांगितलं आणि खूप छान वाटलं असं ना मला, असं पूजा वगैरे मांडली आणि ती पूजा वगैरे अशी असली ना घरामध्ये खूप छान वाटतं. गुरुवारचं शुक्रवारचं पण मला खूप छान वाटतं, कारण गुरुवार शुक्रवार कशी पाटावरती पूजा असते, ती पूजा मी करते, पोथी वगैरे आपण वाचतो, आरती वगैरे करतो, तर घरात आहे ना खूप अशी मस्त प्रसन्नता वाटते. सकाळपासून ते दुपारपर्यंत एवढं जे वाटत नाही तेवढं आहे ना मला जेव्हा पूजा मांडते, पूजेला बसते, पूजा करते तेव्हापासून खूप छान, खूप प्रसन्नता वाटते, मस्त वाटतं, खूप मस्त आनंदी असं असं वाटतं रोज असंच काही ना काही पूजा असं मला खूप आवडते ताईंनो, पूजा वगैरे करायला, मांडायला. आता उत्साह एवढा होता ना त्यांना पूजेला ते बसणार होते, जसं काय मीच बसणार होते, मीच उपवास पकडला होता आणि मीच पूजा करणार होते असं मला फील होत होतं. पण खूप छान तो प्रसंग. आणि मी तुम्हाला खरंच अक्षरशः खरंच सांगते, मी पाया किती वाजता पडले असेल, काही ताई मला म्हणतील की पूजा वगैरे केली एवढं आणि एवढा उशिरा पाया पडली, तर ताईनो घरात कामच एवढे होते आणि जेव्हा पूजा करायचं लक्षात होतं त्यावेळेस तर ते पूजा करत होते, त्यांचीच पूजा झाली 9, 9:15 वाजता, 9 वाजता बरोबर झाली. मग तिथून पुढं मग मी तर स्वयंपाक करत होते, मग कसं सगळ्या कामाच्या गडबडीत वगैरे विसरून गेले. तुम्ही हसता ताई ना, तुम्ही पूजा आहे ना मला असं वाटतं मी 11:30 वाजता पूजा केली. जेवण वगैरे झाल्यावरती म्हणजे बिछाना वगैरे टाकल्यावरती मी बोलले काय या म्हणजे असं झालं जेवायच्या अगोदरच भांडे वगैरे सर्व घासले. म्हणजे आता 2-3 दिवस असंच झालं की मी आता पाया पडते, मी आता पाया पडते, पण काहीशा कामाने आतमध्ये किचनमध्ये गेले विसरून गेले, जेवण वाढायला गेले विसरून गेले, असं झालं. नंतर मी सुद्धा जेवायला बसायच्या वेळेस म्हणलं तर पाया पडते मग जेवायला बसते, पण ते विसरून गेले. काय काय असं होतं बघा असं गडबडीमध्ये ना, तसंच माझ्यासोबत झालं. तर मी ना शंकरांना मी ना शंकर भगवंताला सॉरी बोलले, म्हणले मला माफ करा, मी तुमची पूजा उशिरा केली. अशी पूजा केली होती म्हणजे पाय वगैरे असे पडले होते, पण मन शांत ठेवून बसून आपण जी पूजा करतो ना, देवाला एकदम आतमधून मनापासून नामस्मरण करतो ना, तशी पूजा मी ना बसून शांतपणे तशीच मी 11:30ला केली. तर मलाच कसं तरी वाटलं, म्हणले पूजा मांडली एवढी मोठी, अध्याय लावला आहे आणि मला स्वतःला बसायला झालं नाही, म्हणजे पाय वगैरे पडायला भेटलं नाही. तर माफी पण मागितली मी ना. असो भोळे शंकर आहेत ते, त्यांना फक्त पूजा केल्याशी मतलब आहे, त्यांना भोळी भाबडी भक्ती आहे, फक्त आपण मनापासून किती मनापासून पूजा करतो त्यांना ते महत्त्वाचं आहे. त्यांना हे महत्त्वाचं नाही की किती वाजता पूजा करतोय किंवा केव्हा करतोय. पूजा करतोय ना आपण ते महत्त्वाचं आहे. माझं तर हे मत आहे, तुमचं ताईनो काय मत आहे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हे असं माझ्याकडनं गडबड झाली, कधी होत नाही पण झाली होते. असो घरामध्ये सगळं बघायचं असतं, इकडं घरातलं बाहेरचं किंवा किचनचं तर होतं आणि गोंधळ असतो. आणि कसं एका दिवसात सगळं करायचं म्हणलं गोंधळ. आणि पूजा मांडायच्या वेळेस पण त्यांची खूप गडबड होती, कारण ते मंदिरातून जाऊन आले आणि माझी पूजा नव्हती मांडली. कारण झालं असं नारळ राहिलं होतं, तुम्ही पूजेत बघितलं असं नारळ राहिलं होतं आणि मग आणायला कोण नव्हतं. यश बसलेला नाश्ता करायला आणि आर्य गेला होता, गणपती आले होते तिकडे, चिंतामणी गणपतीचं आगमन होतं तिकडे गेला होता. आणि ते मंदिरातनं जाऊन आले होते, त्यांनी आंघोळ वगैरे केली होती मंदिरात जायच्या अगोदर. ते म्हणले आता फ्रेश झालं, आता परत एकदा आता बाहेर जात नाही. आणि इथं जवळ नव्हतं, नारळ नव्हतं, मग नाक्यावरती जावं लागलं. मग यशला म्हणले पटापट नाश्ता कर आणि तूच घेऊन ये. मग त्याने एक मुलाला घेऊन गेला, कारण त्याला पण दुसरा गणपती बघायला जायचं होतं. तोच एक दुसऱ्या मुलाला घेऊन गेला आणि त्याच्याजवळ पाठवून दिला. मग अशामुळं अजून उशीर. मग तोपर्यंत मी किचनमधलं केलं, डाळ भात शिजवून ठेवली होती, छोटं मोठं आवरावर केली होती. मग ते बघू शकता. आणि मस्त असा शिरा केला होता. आता गोडमध्ये आपल्याला प्रसाद पाहिजेच, तर मग गोड शिरा केला आणि दूध साखरेचा पण नैवेद्य आरती झाल्यावर ठेवला होता मी. परत फ्रूट आणले होते त्यांनी, बघू शकता तुळशीचं एक पान ठेवलं. तर तुम्ही म्हणता ताईंनो तुळशीचं पान तर ना ते एकदम नरम झालं होतं ताईंनो, तर मी ठेवलं तेच म्हणले असो. मग इथं बघू शकता छान अशी मस्त अशी साधी सिंपल पद्धतीने पूजा वगैरे मांडली आणि त्यांनी 108 बेलपत्रसुद्धा वाहिले होते.